एक वेडा penguin आणि सोबत त्याची सगळी फॅमिली. बर्फाळ प्रदेश, minus मधलं टेम्परेचर आणि तिथं आपल्याला दिसणाऱ्या लांबच लांब पर्वतरांगा. त्या पेंग्विनच्या कुटुंबातले सगळे फॅमिली मेंबर जात आहेत समुद्राच्या दिशेनं, जिकडं जेवण आहे, कुटुंब आहे आणि आयुष्य आहे. परंतु हा एक penguin मात्र अचानक जागेवर थांबतो, उलटा फिरतो आणि कुटुंबाच्या उलट दिशेनं जायला लागतो. समुद्र सोडून, जेवण सोडून आणि मेन म्हणजे आपली फॅमिली सोडून. हा जात असतो एकांत जगायला. ज्या दिशेला त्याचा मृत्यू लिहिलाय त्याच दिशेला तो जाताना दिसतो आणि त्या दिशेला असतात पर्वतरांगा. नजर जाईल तिकडं बर्फच बर्फ. सोशल मीडियावर हा nihilist penguin सध्या व्हायरल होताना आपण बघतोय. त्यावर सगळे युजर्स माझी स्टोरी आहे असं म्हणताना आपल्याला दिसतायत. बट why या कॅप्शनसह या पेंग्विनचा मीम फेमस होताना दिसतोय. हा penguin नेमका कसा फेमस झाला, हे penguin नेमके जगतात कसे, त्यांचं आयुष्य किती वर्षांचं असतं, सगळंच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्हाला माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, खरं तर हा व्हायरल व्हिडिओ जो आहे तो आजचा नाहीये. हा व्हिडिओ आहे दोन हजार सात मधल्या एका जुन्या डॉक्युमेंटरी मधला. डॉक्युमेंटरीचं नाव होतं Encounters at the End of the World आणि ती बनवली होती वर्नर हर्जॉग नावाच्या एका दिग्दर्शकानं. या डॉक्युमेंटरीचा मूळ उद्देश अंटार्क्टिकामधल्या ह्युमन लाईफ आणि नातेसंबंध दाखवण्याचा आहे. वर्नर हर्जॉग हे अंटार्क्टिकाच्या त्या थंडीत तिथल्या माणसांचं आणि निसर्गाचं आयुष्य कॅमेऱ्यात कॅप्चर करायला गेलेले. पण तिथं त्यांना एक असा सीन सापडला की ज्यानं अख्ख्या जगाला विचारात पाडलं. झालं असं की तो दिग्दर्शक तिथल्या पेंग्विनच्या एका एक्सपर्ट सोबत गप्पा मारत उभा होता. तो एक्सपर्ट सांगत होता की penguin हे खूप शिस्तप्रिय असतात, ते नेहमी थव्यानं राहतात आणि जिथं खायला मिळतं तिकडंच पडतात. पण तितक्यात कॅमेऱ्यात एक असा penguin दिसला जो त्याच्या कुटुंबापासून वेगळा होऊन भलतीकडच धावत होता. त्या एक्सपर्टनं सांगितलं की penguin कधी कधी काही वेडसर नग निघतात, बाकी सगळे सारखेच असतात. परंतु सगळे penguin समुद्राच्या दिशेनं म्हणजे जिकडं भरपूर मासे आणि मजा आहे तिकडं आनंदानं धावत सुटलेले. पण हा पठ्ठ्या अचानक मध्येच थांबला. त्याने एक नजर त्या समुद्राकडे टाकली आणि मान वळवून पलीकडच्या पांढऱ्या शुभ्र डोंगराकडे बघायला गेला. तिथं ना पाणी होतं, ना मासे होते, ना जगण्याची काही आशा होती. तो एकटाच त्या रिकाम्या आणि भयानक डोंगरांच्या दिशेनं डुलत डुलत चालायला लागला. त्या डायरेक्टरनं म्हणजे हर्जॉगनं आपल्या जड आवाजात मागे एक कॉमेंट्री केली होती. हा penguin आता मृत्यूच्या दिशेनं निघालाय आणि याला कुणीच वाचवू शकत नाही. खरं तर तो एक योगायोग आणि निसर्गाचा नियम होता, पण इंटरनेटच्या दुनियेत त्याला एक वेगळीच फिलॉसॉफी सापडली. त्यानंतर सोशल मीडियावर सगळेच या क्लिपला घेऊन इमोशनल व्हायला लागले. काही काही युजर्सनं मीम बनवून ह्या पेंग्विनची खिल्ली उडवायला सुरुवात केली. अमेरिकेच्या व्हाईट हाऊसच्या ऑफिशियल पेजवरून डोनाल्ड ट्रम्प आणि या पेंग्विनचा फोटो फेमस करण्यात आला. त्याबरोबरच बट why म्हणत विराट कोहली आणि द्विवेदी यांनी घेतलेली निवृत्ती ही सुद्धा लोकांच्या भावनेची किनार बनली.
त्यासोबतच सलमान खान सारखे सेलिब्रिटींचे मीम आणि स्वतःसाठी बनवलेले ए I generated images सुद्धा व्हायरल होताना आपल्याला दिसतायत. पण आपण हा कधी विचार केलाय का की हे penguin नेमके जगतात कसे, या बर्फाळ प्रदेशात राहतात कसे, खातात काय, ते जाणून घेऊयात. तर बघा मंडळी, हे penguin म्हणजे एक असा पक्षी आहे ज्याला देवानं पंख तर दिलेत खरे, पण उडायला लायसन्स मात्र दिलेलं नाहीये. पण पेंग्विनला त्याची काही चिंता नसते, त्याचं खरं साम्राज्य पाण्याखाली असतं. penguin हे प्रामुख्यानं दक्षिण गोलार्धात म्हणजे अंटार्क्टिकाच्या गोठवणाऱ्या थंडीत राहतात. तिथं राहण्यासाठी निसर्गानं त्यांना एक इनबिल्ट जॅकेट दिलंय, ज्याला आपण चरबीचा थर म्हणतो. ही चरबी त्यांना थंडीपासून वाचवते. हे penguin पाण्याबाहेर आल्यावर एकमेकांच्या जवळ उभे राहतात, त्याला हडलिंग म्हणतात. पेंग्विनचं आयुष्य पंधरा ते वीस वर्षांचं असतं, पण जर नशीब चांगलं असेल आणि सील किंवा शार्क माशाच्या तावडीत सापडले नाहीत तर काही जाती पंचवीस वर्षापर्यंत सुद्धा मजेत जगतात. त्यांचं लव्ह लाईफ तर एखाद्या बॉलिवूड सिनेमापेक्षा कमी नसतं. नर हा penguin मादीला पटवण्यासाठी तिला सगळ्यात सुंदर आणि गुळगुळीत दगड म्हणजेच पेबल शोधून गिफ्ट देतो. विचार करा मंडळी, तिथं हिऱ्याच्या अंगठीची गरज नाहीये, फक्त एक चांगला दगड दिला की पेंग्विनचं लगीन फिक्स होतंय. त्यानंतर ते आयुष्यभर एकमेकांशी एकनिष्ठ राहतात. ह्यात माणसांनी शिकण्यासारखं बरंच काही आहे बरं का. त्याचबरोबर अंडी उबवण्याची जबाबदारी सुद्धा अनेकदा नर पेंग्विनवर असते, तर मादी penguin बाहेर जाऊन शिकार करून येते. म्हणजे पेंग्विनच्या जगात वर्क लाईफ बॅलन्स एकदम सॉलिड विषय आहे. हे प्राणी दिसायला जरी छोटे आणि गोल असले तरी ते अतिशय जिद्दी असतात. तासन तास बर्फावर चालायचं, पोटावर घसरून स्केटिंग करायचं आणि minus मधल्या टेम्परेचरमध्ये सुद्धा आनंदी आयुष्य जगायचं ही त्यांची खासियत असते. त्यासोबतच त्यांच्या अंगावरचे काळे पांढरे पंख म्हणजे केवळ फॅशन नाहीये, तर तो एक कॅम्फ्लाज आहे. पाण्यात असताना वरून बघितल्यावर त्यांचा काळा रंग समुद्राच्या तळाशी मिसळतो आणि खालून बघितलं तर पांढरा रंग आकाशाच्या प्रकाशात मिसळतो, ज्यामुळे शत्रूला त्यांना पकडणं कठीण जातं. बाकी त्यांच्या जेवणाबद्दल बोलायचं झालं तर हे penguin पक्के सी फूड प्रेमी असतात. त्यांच्या मेनूमध्ये रोज ताजे मासे, स्क्विड आणि क्रिल असतात, जे त्यांना खाऊ वाटतात. त्यामुळंच ते जेवणाच्या शोधात घोळक्यानं धावत असतात. परंतु या व्हायरल झालेल्या पेंग्विनमध्ये आपल्या आयुष्याप्रमाणेच अशीच इमोशनल गोष्ट दडली आहे. सगळ्या माणसांना ही व्हायरल क्लिप रिलेट व्हायचं कारण म्हणजे तो एकटा धावणारा penguin धावता धावता मागे वळून बघतो आणि पुन्हा धावायला लागतो. त्याचं ते पुन्हा धावणं आपल्याला सांगतं की जसं की बस मला इथं आता अजून राहायचं नाहीये. या इमोशनल टचमुळे एकांत, नैराश्य या सगळ्याच गोष्टी जोडून घेतल्यामुळं लोकांना ते अचानक आपलंसं वाटायला लागलं. कधी कधी आपल्यासारख्या लोकांना कुठल्या मोटिवेशनची गरज नसते, आपल्याला गरज असते ती सेल्फ रिअलायझेशन करण्याची. त्यातूनच आपल्या आयुष्याची खरी उत्तरं आपल्याला मिळायला लागतात. ही पेंग्विनची व्हायरल क्लिप हीच गोष्ट सांगतीये.
की तुम्ही थकला असाल तर थांबा, तुमची उत्तरं चाचपटून बघा आणि सापडलेल्या उत्तरांना जिंकण्यासाठी एकटे धावत सुटा. यातूनच तुमची जिद्द आणि सत्याचा खरा मार्ग सापडेल. बाकी या व्हायरल झालेल्या पेंग्विन बद्दल तुम्हाला काय वाटतं? यावर तुम्हाला काही मीम सुचतायत का? ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.